म्हणजे खालचा पोर्शन आणि वरचा थोडासा. आता त्याला बरोबर ऍडजस्ट करून चिपकवून टाकतो. फायनली आपला झाला रावण तयार. तुम्हाला दाखवतो कसा आहे. आणि गाईज प्लीज सांगायला कसं केलं तर. बघा, बाजे गाजे के साथ अभी हम हमारे रावण को जलाएंगे. आता आपण ह्या रावण दहनसाठी आलो आहे. ह्या आमच्या एरियातल्या तुम्हाला तसंच दाखवलंच होतं बघा. हे गाईज, गुड मॉर्निंग. आपल्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या आणखी एक नवीन ब्लॉग मध्ये, महाराष्ट्र येथील चंद्रपूर शहरामधून. गाईज, आज आहे दसरा, विजयादशमी, तर त्याच्या निमित्त आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर गाईज, दसरा निमित्त, विजयादशमी निमित्त एरिया एरियामध्ये रावणाचं दहन होते. आपल्या एरियामध्ये होणार आहे, तर ते तुम्हाला मी नक्की दाखवू. तर त्याची प्रतीक्षा करूया, संध्याकाळी असते ते. आता आपण बनवून राहिलो आहे रावण, because आज रावण दहन राहते, तर घरच्यासाठी, रिदतसाठी मी रावण बनवण्याचा प्रयत्न करतो. पेपर्स वगैरे घेऊन आलो आहे, तर ह्या पेपर्सचा मी रावण बनवतो, बघतो जमते का नाही. तर गाईज, आता एवढं बनवलं मी, म्हणजे खालचा पोर्शन आणि वरचं थोडंसं. आता त्याला बरोबर ऍडजस्ट करून चिपकवून टाकतो. मग नंतर आपण हात आणि चेहरा बनवू. बघा असं झालेलं आहे. आता फक्त त्यांचे हेड लावायचे आहे, बाकी छोटं मोठं काही डेकोरेशन राहिलं तर करू, बघू आता. कसा वाटला तुम्हाला एवढा सांगा मला. तर गाईज, त्यांचा फेस पण झाला आहे रावणचा तयार, आणि पूर्ण इतका आता बसायला असेंबल करायचा राहिला आहे. इकडे दोन गोष्टी लावायच्या राहिल्या आहे. फायनलवर आता तुम्हाला दाखवतो कसा आपला रावण झाला तर घरचा म्हणून. फायनली आपला झाला रावण तयार. तुम्हाला दाखवतो कसा आहे. आणि गाईज प्लीज सांगायला कसं केलं तर. खूप मेहनत केली हो. पूर्ण असा कचरा होऊन गेला पूर्ण, बघा. तर गाईज, हा आहे आपला रावण. कसा वाटला नक्की सांगा. मुचे गिचे है दो सिरवाला, तीन म्हणजे तीन आहे एकूण पूर्ण त्यांचे फेसेस. गाईज, आपला रावण तर झाला तयार, तुम्हाला दाखवला आहे. बघा काय म्हणता मित्रांनो, तुमच्या भावानी मला बनवलं आणि रात्री जाळणार पण असा म्हणत आहे बा तो. आता याला रात्री आपल्याला जाळायचा आहे गाईज. हा आपला रावण, याला रात्री आपण याचा दहन करू. रावण याने क्या बोलेंगे उसको, बुराई पे अच्छाई की जीत.
झाडून घे, त्याच्या खाली घेऊन जा बस.
हा होता आपला एरियातला रावण. कसा होता सांगा. आता त्याच्यावर नाही का प्लास्टिक याच्यासाठी टाकलं, कारण की पावसाचं वातावरण आहे म्हणून नाही का ओला नाही झाला पाहिजे. गीला नहीं होने देंगे, लेकिन जलाएंगे तो हमेच. तयार तर झालेलो आहो दसऱ्यासाठी, आणि आता आपण आपल्या घरच्या रावणाचं दहन करू. बढिया वाजा गाजात त्याला बाहेर घेऊन जाऊ आणि मग त्याला त्याचं दहन करू. Ridat, are you ready? Are you ready?
Yes.
हा, तर गाईज, कसं वाटून राहिलं माझं आउटफिट? शर्ट व्हाईट आणि डार्क ब्लू जीन्स. नक्की सांगाल तुम्ही कमेंट करून कसं वाटतंय. हा आपला दसऱ्याचा लुक आहे. आणि रिदात पण बघा इकडे मागे मागे, असं नाही दिसणार जवळ. आमचा रिदात दसऱ्याचा. हा, कोणती वाली? गोवा वाली टी शर्ट आहे, ग्रे ग्रे वाला पॅन्ट. चला मग गाईज, आता आपण आपल्या रावणाचं दहन करू. चलो, आता टाइम आलेला आहे आपल्या रावणचं दहन करायचा. एक तर आधीच लेट झालेला आहे, आता 7:11 झाले. आपला टायमिंग होता 11, म्हणजे 7 वाजता आपण जाळवू म्हणून आणि बाहेरचा दुसराही पाहू म्हणून. पण जाऊ दे, हा इम्पॉर्टंट आहे, बाहेरचा नाही पाहिलं तरी चालते, पण आपला हा इम्पॉर्टंट आहे, याला जाळू पहिले आपण. दिसताय का? मैं जा रहा हूँ, मेरे को ये जलाना है. चलो काय, चालू झाला आमचा बँड बाजा. चला, ढंगड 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 ढंग. हॅलो, गडे गडे बजा. बाजे गाजे के साथ अभी हम हमारे रावण को जलाएंगे. तो बँड वाले जी, अभी हो गया, बंद कर दो. तर काय, आता तुम्हाला थोडा क्लोज लुक दाखवतो आपल्या रावणचा. बघा, तीन शिरवाला म्हणते ना, तो वाला आपला रावण आहे. चला, आता आपण जाडू. गाईज, आता रिदात रावण दहन करणार आहे आपल्या घरचा. क्या बात आहे. अरे, पोपट झाला, विजला. घ्या, आता लागलं पुन्हा. हा, घे रिदात. हा, जाडा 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 जाडा, खाली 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 खाली, खालून लाव, खालून लाव. हा, पूर्ण वाईट गोष्टी घेऊन जा आणि चांगल्या गोष्टी राहू दे. क्या बात आहे. जडला, ढग्गड ढग्गड.
आता मोठा वाला जळी.
हो, तिकडे जावं लागते. बघा, आपला रावण जडला. क्या बात आहे. पडला. काय म्हटलं रीता?
एकदम झाला रावण. हा, हा.
हा, खतम झाला, पडला आमचा रावण असा. आता आम्ही आमच्या घरचा तर रावण झाला आहे. आता जो देवीच्या मंडळापाशी रावण बनवलेला आहे, जो तुम्हाला दाखवला, आता त्याचं दहन पाहायला चाललो आहे आम्ही. आई वगैरे सगळे झाले, फक्त बाबा घरी आहे, कारण की शॉप ओपन आहे म्हणून बाबा घरी आहे. हॅपी दसरा बेबी रिदात. हॅपी दसरा आई.
हॅपी दसरा आई.
Happy Dussehra.
Happy Happy happy.
हा, हे घे. Happy Dussehra Amruta.
Same to you.
माझ्यासाठी नाही.
Welcome.
Original सोनं पाहिजे.
हा, हॅपी. तर गाईज, आता आपण ह्या रावण दहनसाठी आलो आहे. ह्या आमच्या एरियातल्या तुम्हाला तसंच दाखवलंच होतं. बघा, मस्तपैकी पैशाची पण त्याला माळ घातलेली आहे. गाईज, हे आहे प्रमुख ज्यांच्या हस्ते आपला रावणला दहन होईल. आता बाकी लोकांची प्रतीक्षा आहे, बाकी पण आले आहे ज्येष्ठ नागरिक, आता त्यांच्या मार्फत हे रावण दहन होणार आहे. काही जवळपास आता पूर्ण पूजा विधी जे आहे ती झालेली आहे ना. आता सर्वजण हळूहळू मागे चालले आहे, कारण की त्याच्यात खूप सारे फटाके आहे, म्हणून सर्वांना मागं जावं लागेल. लावून राहिले आहे आग. चला भाऊ, लागली आहे आग. हे लागली. आतापर्यंत एक पण फटाका फुटला नाही, कधी फुटेल? हा, गाईज, पब्लिक एवढी सारी पब्लिक आली आहे रावण दहन पाहायला. ऐसा अशा प्रकारे आपल्या एरियातलं पण रावण दहन झालं. खूप पब्लिक आली आहे रावण दहन बघायला. तर तिकडे सगळ्यांना आता आपण सोनं दिलं, पण मेन बाबालाच नाही दिलं. आता बाबाला देऊन देतो पहिले सोनं, मग नंतर आम्ही थोडं बाहेर जाऊ फिरायला, मी, अमृता, रिदार. बाबा, हॅप्पी दसरा.
हॅपी दसरा.
हा, सगळ्यांना जे जे कर रिदार, जे जे केला ना घरासमोरच्या राऊंड मध्ये आता तो पण चढणार आहे. आता इथचा पण रावण चढला आहे बघा, आग लागली, आता सगळे दूर चालले आहे. आणि काय फटाक्याची लाट चालू.
अशा प्रकारे आपण तीन रावण दहन बघितले, एक आपल्या घरचा, दुसरा एक देवीच्या मंडळापासचा आणि एक आपल्या ग्राउंड मधला. मजा आली गाईस तीन तीन रावण दहन बघून. आता थोडं आपण जाऊ बाहेर अमृतासोबत फिरायला.
हे चंद्रपूरची बंगाली कॅम्पची फेमस देवी आहे दुर्गा माता. काय लुक आहे गाईस, काय सोबर लुक आहे बघा. वा, बघा काय तिथून पूर्ण क्लिअर दिसत आहे. जय माता दी, जय माता दी.
फिरून आलो, तुम्हाला देवी दाखवली गाईस. ते खूप म्हणजे वर्षापासून तिथं बसते आणि बंगाली कॅम्पची ती इतकी फेमस देवी आहे ना, बंगाली लोक बसवतात त्याला आणि खूप सुंदर असते देवी ते. मग गाईज, आजचा ब्लॉग आपण आता इथंच एंड करूया. ब्लॉग कसा वाटला नक्की मेसेजद्वारे सांगा. ब्लॉग पसंत आला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम असंच ठेवा. आता भेटूया तुमच्यासोबत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत
हसत राहा, खेळत राहा. जय महाराष्ट्र. बघा.